नमस्कार मित्रांनो, आज आपण Tula Pahte Re या कथा मालिकेचा सव्वीसावा भाग बघणार आहोत. मल्हार तिच्या गाण्यात हरवून गेलेला होता. बाबांना सुद्धा शीतलचं गाणं खूप आवडलं. गाणं संपलं आणि शीतलचं भरभरून सगळ्यांनी कौतुक केलं. शीतल बाळा, आज खूप छान सूर लागला होता तुझा, आणि मल्हार तू सुद्धा खूप छान गाणं म्हणतो बरं का, शीतलचे बाबा मल्हार आणि शीतलला म्हणाले. Thanks बाबा म्हणत मल्हारने शीतलकडे पाहिलं. शीतलनेही खूप छान गाणं म्हणता तुम्ही म्हणून डोळ्यांनी इशारा करून सांगितलं. श्रेयश मात्र या दोघांनाच बघत होता. त्याने लगेच मध्येच गाणं बोलायला सुरुवात केली. आंखों ही आंखों में इशारा हो गया, हे गाणं कोणाला माहिती आहे का? श्रेयश म्हणाला. तसं शीतल आणि मल्हार एकदम दचकले आणि भानावर आले. चला आई बाबा, निघतो मी आता, मल्हार म्हणाला. हो काकू, आम्ही पण निघतो, मिहीर म्हणाला. मल्हार बाळा, येत जा अधूनमधून, बाबा मल्हारला म्हणाले. हो बाबा, आता तरी यांना यावंच लागेल, श्रेयश मुद्दामून मल्हारची खोडी काढत म्हणाला. तसं मल्हार फक्त हसला आणि निघाला. बराच उशीर झालाय, व्यवस्थित जा रे पोरांनो, आई सगळ्यांना म्हणाली. हो काकू म्हणत पल्लवी निघाली. चल दीदी, आपण यांना सोडून येऊयात, श्रेयश म्हणाला आणि सगळेजण लिफ्टमधून खाली जात होते. मल्हार शीतलच्याच बाजूला उभा होता. कोणाचं लक्ष नाही बघून मल्हारने शीतलचा हात आपल्या हातात धरला. शीतललाही हे सगळं काही छान वाटत होतं. शीतलनेही मल्हारच्या हातातला आपला हात घट्ट केला. लिफ्टचा दरवाजा ओपन झाला आणि दोघांनी पण एकमेकांच्या हातातला हात सोडला. मल्हार आणि मिहीर आपापली बुलेट घेऊन आले. दोघांच्या दोन बुलेट बघून श्रेयश, ए थांबा थांबा, तुम्ही तर बोलला होतात की सरांनी तुम्हाला लिफ्ट दिली म्हणून, मग दोघांच्या दोन बुलेट कशा? श्रेयश मल्हार, मिहीर आणि पल्लवीला म्हणाला. अरे ते, पल्लवी अडखळत बोलतच होती. तेवढ्यात श्रेयश म्हणाला की पल्लवी दिदी, तुझ्यापेक्षा मी स्मार्ट आहे हा, काय लपवता माझ्यापासून तुम्ही सगळे? थांब, मी आत्ताच जाऊन बाबांना सांगतो, श्रेयश म्हणाला. शीतल एकदम घाबरली. अरे श्रेयश, असं काही नाही, शीतल श्रेयशला म्हणाली. असं काही नाही म्हणजे कसं दीदी, तू जो विचार करतेस तसंच ना? अरे ते मी सर मी, शीतलला काही बोलायचं समजतच नाही. तू आणि सर काय दीदी प्रेमात आहात हेच ना, श्रेयश एकदम म्हणाला. शीतल, पल्लवी, मल्हार आणि मिहीर श्रेयशकडे डोळे मोठे करून बघतच राहिले. अरे श्रेयश, तसं काही नाही, शीतल म्हणाली. हो काय, मग मी जाऊन बाबांना सांगतो खरं, श्रेयश म्हणाला. अगं शीतल, सांग त्याला सगळं, चांगला मेहुणा आहे तो माझा, मल्हार म्हणाला.
ए दीदी, बघ तुझे सर काय म्हणतात, श्रेयश शीतलला म्हणाला. शीतलने श्रेयसचा हात आपल्या हातात धरला. ऐक ना श्रेयश, आता लगेच बाबांना काही सांगू नकोस. वेळ आल्यावर मी सगळं बाबांना सांगणार आहे, शीतल श्रेयसला म्हणाली. बरं ठीक आहे, नाही सांगणार मी बाबांना, पण मला सगळं सांगायचं बरं का, श्रेयश शीतलला म्हणाला. हो सांगते मी तुला नंतर, आधी यांना तर जाऊ देत, शीतल श्रेयसला म्हणाली. बरं ठीक आहे, हे माझे जिजू ना, श्रेयश म्हणाला. अरे हो हो, हेच आपले जिजू आहेत बरं का, पल्लवी श्रेयसला म्हणाली. दीदी मला आवडले माझे जिजू, श्रेयश शीतलला म्हणाला. श्रेयसचं बोलणं ऐकून शीतल खूप लाजली आणि मल्हारकडे बघू लागली. अगं शीतल, तू इथे काय करतेस? जा त्यांना बाय बोलून ये, आम्ही थांबतो इथे, पल्लवी शीतलला म्हणाली. शीतल मल्हारजवळ गेली. मल्हार बुलेटला टेकून उभा होता. मग कसं वाटलं सरप्राईज? आवडलं ना की राग आला मागणी नाही घातली म्हणून? मल्हार शीतलला म्हणाला. मला खूप आवडलं आजचं सरप्राईज. आजचा दिवस मी कधीच विसरू शकत नाही. Thank you so much, Sheetal मल्हारला म्हणाली. अगं thank you मला नाही, पल्लवीला म्हण. तिनेच जुळवून आणलं होतं हे सगळं. आणि खरंच आजचा दिवस खूपच सुंदर दिवस होता. मीही कधीच आजचा दिवस विसरणार नाही. खूप स्पेशल दिवस आहे हा. तू माझ्यासाठी किती गोड गाणं गायलीस, मल्हार शीतलला म्हणाला. आणि कोणाचं लक्ष नाही बघून मल्हारने शीतलच्या गालावर आपल्या ओठांचा स्पर्श केला. अहो मल्हार, हे काय करताय म्हणत शीतल लाजली. हाय मेरी जान, अशी जर लाजलीस तर माझं कसं होणार? चल आत्ताच तुझ्या बाबांशी बोलतो, मल्हार म्हणाला. अहो मल्हार, बस करा आता आणि घरी जाऊन पोचल्यावर कॉल करा मला, शीतल मल्हारला म्हणाली. बरं ठीक आहे, जातो मी आता, मल्हार म्हणाला. शीतल काही बोलणार तेवढ्यात मल्हार पुन्हा एकदा म्हणाला की जातो नाही, येतो मी आता. Hey guys, bye, beautiful evening, Malhar म्हणाला. बाय जिजू, तिघेही एकदम ओरडले. मल्हार गेल्यानंतर शीतल या तिघांजवळ आली. दीदी आता मला कळायला हवं हा सगळं, श्रेयश शीतलला म्हणाला. पल्लवीने थोडक्यात श्रेयसला सगळं काही सांगितलं. ओ असं आहे तर सगळं हे, म्हणूनच हिचे काही दिवस झाले मूड बदलत होते का, श्रेयश पल्लवीला म्हणाला. म्हणजे? पल्लवी आणि मिहीरने श्रेयसला विचारलं. अरे म्हणजे घरी कधी कधी ही वेगळीच वागत होती. कधी चिडचिड करायची, कधी स्वतःशीच बोलायची, तर कधी आनंदित असायची. दीदीला मध्येच काहीतरी व्हायचं, एकटीच हसत बसायची कधी कधी तर. तरी मला डाऊट आलाच होता, पण माझे पेपर चालू होते ना, त्यामुळे मी काय एवढं लक्ष दिलं नाही.
श्रेयश मिहीर आणि पल्लवीला म्हणाला. तेवढ्यात पल्लवीला तिच्या पप्पांचा फोन आला. पल्लवीने फोन रिसीव्ह केला. हॅलो पप्पा, मी शीतलच्याच घरी आहे, आता निघणारच आहे मिहीर बरोबर, पल्लवी बोलत होती. तेवढ्यात शीतलने पल्लवीच्या हातातला फोन काढून घेतला. हॅलो काका, आजचा दिवस मी माझ्या घरी पल्लवीला थांबवून घेऊ का? चालेल का तुम्हाला? तसंही खूप उशीर झालाय आणि मिहीरला सुद्धा हॉस्पिटलला जायचं आहे, शीतल पल्लवीच्या पप्पांना म्हणाली. हो बेटा, चालेल मला, ठेवून घ्या आजच्या दिवस तिला तुमच्या घरी, पल्लवीचे पप्पा शीतलला म्हणाले. बरं ठीक आहे, तू थांब आज स्वीटहार्टच्या घरी, मला हॉस्पिटलला जायला हवं, इमर्जन्सी आहे. मिहीर पल्लवीला बाय बोलून निघून गेला आणि तिघेही घरात गेले. बाबा आपल्या रूममध्ये मोबाईलवर न्यूज बघत होते, तर आई किचनमध्ये आवरत होती. शीतल, पल्लवी आणि श्रेयश तिघे पण एकमेकांना चिडवत आतमध्ये आले. आईने पल्लवीला पाहिलं. अगं पल्लवी, तू गेली नाहीस का? आई पल्लवीला म्हणाली. अगं आई, मिहीरला एमर्जन्सी असल्यामुळे हॉस्पिटलला जावं लागलं लगेच, म्हणून मी आज पल्लवीला आपल्या घरी ठेवून घेतले आणि मी तिच्या घरी सांगितलं आहे की आज पल्लवी आमच्याच घरी राहणार आहे म्हणून, शीतल आईला म्हणाली. बरं झालं एकटीच नाही गेलीस, आता जावा रूममध्ये जाऊन झोपा, खूपच उशीर झालाय, सकाळी आणि ऑफिसला जायची घाई असेल ना तुमची, आई शीतल आणि पल्लवीला म्हणाली. अगं आई, ह्या दोघी काय आता झोपतात, रात्रभर दंगा करतील बघ, श्रेयश आईला म्हणाला. ए माकडा, तुला काय करायचं आहे, झाला आता तुझा बड्डे, समजलं काय? असं म्हणत दोघी पण एकमेकींना टाळ्या देऊन हसायलाच लागल्या. काय काय म्हणालीस, थांब आता आईलाच जाऊन सांगतो, श्रेयश म्हणाला. श्रेयसचं बोलणं ऐकून दोघीसुद्धा आपल्या रूममध्ये पळून गेल्या. आई, आम्ही जातो का झोपायला म्हणून. शीतलने रूममध्ये आल्या आल्या पल्लवीला घट्ट मिठी मारली. Thank you so much Pallavi, आज फक्त तुझ्यामुळे खूपच सुंदर दिवस गेला आज माझा. पल्लवीने शीतलची मिठी सोडली. काय म्हणालीस? Thank you so much? बहीण म्हणतेस आणि thank you म्हणून परक करतेस का? पल्लवी शीतलला म्हणाली. सॉरी सॉरी, परत नाही असं बोलणार मी कधी, पण खरं सांगू आज मला खूप भारी वाटतंय माहितीये, म्हणत शीतलने परत पल्लवीला घट्ट मिठी मारली. अगं मला जिजू समजून परत परत मिठी मारतेस काय, गुदमरेन ना मी, किती घट्ट मिठी मारलीस, पल्लवी शीतलला म्हणाली. काही काय बोलतेस म्हणून शीतल पल्लवीला मारायलाच पाठी लागली. दोघी पण सगळ्या रूमभर एकमेकींच्या पाठी धावू लागल्या. पल्लवी, चल आपण दोघी पण डान्स करूया, आज खूप छान वाटतंय, शीतल पल्लवीला म्हणाली. अगं डोक्यावर पडली आहेस की काय, काही आहे तुझं वेड्यासारखं, वेडी आहेस का? पल्लवी शीतलला म्हणाली. शीतल स्वतःभोवतीच गिरकी घेत पल्लवीच्या हाताला धरून डान्स करत, आहेच मी वेडी त्यांच्या प्रेमात, मला वेड लागले प्रेमाचे गाणं म्हणत शीतल पल्लवीला घेऊन डान्स करू लागली.
तेवढ्यात दोघींचा सुद्धा एकदम फोन वाजला. शीतलच्या फोनवर मल्हारचा फोन आला होता, तर पल्लवीच्या फोनवर मिहीरचा फोन आला होता. दोघींनी पण मोबाईल उचलून पाहिलं तर मिहीर आणि मल्हारचा फोन आलेला बघून दोघी पण एकमेकींकडे बघून हसायलाच लागल्या. दोघींनी पण फोन रिसीव्ह केला. हॅलो राणी सरकार, काय सांगू तुला, अगं सगळीकडे मला दिसतेस तू, काय करू मी आता, परत परत तुझे मला भास होत आहेत, मल्हार शीतलला म्हणाला. अहो मल्हार थांबा जरा, किती फास्ट बोलताय, काय झाले तुम्हाला, असं का वेड्यासारखं बोलताय? शीतल मल्हारला म्हणाली. अगं खरंच मला आता वेड लागलंय तुझ्या प्रेमाचं. तू जे गाणं गायलं होतीस ना ते ऐकून मी आणखी वेडा झालोय, माहितीये का तुला? मला परत परत तुझे भास होत आहेत आणि माझं मनही लागत नाहीये कामात, मल्हार शीतलला म्हणाला. गाणं ऐकून म्हणजे? शीतल मल्हारला म्हणाली. अगं तू गाणं गात होतीस ना तेव्हा मी मोबाईलमध्ये रेकॉर्ड ऑन करून ठेवलं होतं, मल्हार शीतलला म्हणाला. अहो काय सांगताय मल्हार, आणि हे सुचलं कसं तुम्हाला? शीतल मल्हारला म्हणाली. माहिती नाही मला कसं सुचलं, पण मी केलं त्यावेळेस. आणि मला सांग, इतके दिवस झाले तू कधी सांगितली नाहीस ग तू गाणं गातेस म्हणून, खूप छान गोड गाणं गातेस, मल्हार शीतलला म्हणाला. अहो मल्हार, आपल्यात असं कधी बोलणं झालं नाही ना, आणि कधी विषय पण नाही निघाला, मग मी तुम्हाला कसं सांगणार बरं? आणि आता कसलं काम करताय, किती उशीर झालाय, झोपा, उद्या आणि सकाळी ऑफिसला यायचं असेल ना, शीतल मल्हारला म्हणाली. अगं पण काम तर करावंच लागेल ना, किती कामं पेंडिंग पडली आहेत हे तर तुला माहिती आहे ना. आणि आता असं नको म्हणू की एवढी कामं पेंडिंग आहेत तर कशाला मग घरी आला म्हणून, इतका वेळ तर आपल्या दोघांसाठी काढू शकतो ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज खूप आनंदाचा दिवस होता माझ्यासाठी, आज मला माझे बाबा मिळाले शीतल. हे बोलताना मल्हारच्या आवाजात खूप आनंद आणि ओलावा दिसत होता. मल्हारचा आवाज ऐकून शीतलही भावूक झाली. अहो मल्हार प्लीज इतके नका ना इमोशनल होऊ, शीतल मल्हारला म्हणाली. तुला माहिती आहे शीतल, माझे बाबा आणि मी खूप क्लोज होतो ग. आम्हा दोघांना न सांगताच एकमेकांच्या मनातलं कळायचं. बाबा गेल्यानंतर स्वतःला कसं सांभाळलंय ना सांगू शकत नाही. संपूर्ण घराची जबाबदारी माझ्यावर होती. आई आणि मधुला बघून मी स्वतःला सावरलं आणि स्वतःच्या पायावर उभा राहिलो. पण बाबांच्या कौतुकाची हाक मात्र मी खूप मिस करतो ग. प्रत्येक वेळेस बाबांची कमी मला जाणवते. आज तुझ्यामुळे मला माझे बाबा मिळाले. हे सगळं बोलताना मल्हारच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं.
मल्हारचं बोलणं ऐकून शीतलचे सुद्धा डोळे भरून आले होते. शीतलच्या हुंदक्याचा आवाज ऐकून मल्हारच्या लक्षात आलं की वातावरण खूपच गंभीर झाले. मल्हारने लगेच विषय बदलला. मला सांग, आजचं सरप्राईज तुला कसं वाटलं? मल्हार स्वतःला सावरत शीतलला म्हणाला, खूप आवडलं मला सरप्राईज. खरं तर सुरुवातीला खूप भीती वाटली होती, पण नंतर भीती गेल्यानंतर खूप छान वाटलं मला. सकाळपासून खूप मिस केलं होतं मी तुम्हाला. शीतल, मला थोडं तुझ्याशी बोलायचं होतं, मल्हार म्हणाला. अहो बोलू ना आपण, पण आता नाही, उद्या बोलूया, असं म्हणत शीतलने पुढच्या क्षणाला गुड नाईट बोलून फोन कट केला. शीतलने फोन तर ठेवला, पण मल्हारला काय बोलायचं असेल हाच विचार तिच्या डोक्यात घोळत होता. शीतलला असं हरवलेलं बघून पल्लवीने शीतलला आवाज दिला, अगं अशी शांत का झालीस? जिजू काही बोलले का? पल्लवी शीतलला म्हणाली, अगं ते बोलताना खूप हळवे झाले होते ग. काय बोलायचं होतं त्यांना काही समजलंच नाही. त्यांना काहीतरी सांगायचं होतं मला असं वाटलं त्यांच्या बोलण्यावरून. कदाचित त्यांचा भूतकाळ असेल का? शीतल पल्लवीला म्हणाली. अगं असू शकतो आणि असेलही, पल्लवी शीतलला म्हणाली. अगं पण त्यांनी मला काहीच नाही सांगितलं. का सांगितलं नसेल? शीतल पल्लवीला म्हणाली. अगं सांगितलं नसेल तर सांगतील ते तुला, कशाला एवढा विचार करतेस? झोप आता, खूप उशीर झालाय. म्हणून पल्लवी झोपायला गेली. शीतल ही विचार करतच झोपली. दुसऱ्या दिवशी ऑफिसला येताना पल्लवीला काहीतरी बोलायचं आहे हे शीतलला जाणवत होतं. पल्लवी, असं वाटतंय तुला मला काहीतरी सांगायचं आहे का गं? शीतल पल्लवीला म्हणाली. हो ग, मला तुला काहीतरी सांगायचं आहे, पण काल मला सांगायलाच नाही भेटलं, पल्लवी शीतलला म्हणाली. पण मला अगोदरच माहिती आहे तुला काय सांगायचंय ते मला, शीतल पल्लवीला म्हणाली. पण तुला काय माहिती, मी तर तुला काहीच बोललेच नाही ना, पल्लवी शीतलला म्हणाली. अगं तुला मला हेच सांगायचं आहे ना की माझ्या पल्लवीचं आणि मिहीरचं येत्या आठ दिवसात साखरपुडा आहे आणि या महिन्याभरात लग्न आहे म्हणून हेच बोलायचं होतं ना. डार्लिंग, तू जरी मला नाही सांगितलंस ना तरीसुद्धा मिहीरने मला फोन करून केव्हाच सांगितलंय बरं का, शीतल पल्लवीला म्हणाली. अगं शीतल, असं काही नाही या, मला तुला फोनवर नव्हतं सांगायचं, डायरेक्ट भेटून सांगायचं होतं, म्हणून मी तुला नाही सांगितलं, पल्लवी नाराज होत शीतलला म्हणाली. ये वेडाबाई, माहिती आहे ग मला, मी मस्करी करते, समजलं? मी खूप खुश आहे, शीतल पल्लवीला म्हणाली. बोलता बोलता दोघी पण ऑफिसमध्ये पोहोचल्या. आत आल्याल्या शीतलचं लक्ष नेहमीप्रमाणे मल्हारच्या केबिनकडे गेलं.
मल्हार आपल्या कामात गुंग झालेला होता. त्याला ऑफिसमध्ये इतर काही गोष्टी घडत आहेत याच्याकडे त्याचं जरासुद्धा लक्ष नव्हतं. शीतल समीरजवळ गेली. समीर दादा, सर ऑफिसमध्ये केव्हा आलेत? त्यांनी चहा नाश्ता घेतला का? शीतल समीरला म्हणाली. ताईसाहेब, सर सकाळी सात वाजता ऑफिसमध्ये आलेत आणि अजूनही त्यांनी चहा नाश्ता केलेला नाही. अहो समीर दादा, ताईसाहेब काय म्हणताय? ताई म्हणा मला. आणि चहा आज मी सरांसाठी बनवला तर चालेल का तुम्हाला? शीतल समीरला म्हणाली. हो चालेल ताईसाहेब, समीर म्हणाला. शीतलने मल्हारसाठी चहा बनवला आणि घरातून आणलेला डबा सोबत घेऊन मल्हारच्या केबिनमध्ये गेली. शीतलने दरवाजा नॉक केला. आत येऊ का सर? थोडा वेळ आहे का तुमच्याकडे? शीतल म्हणाली. मग काय मित्रांनो, काय वाटते तुम्हाला? शीतलच्या आवाजाने मल्हार काय रिॲक्ट होईल? आवडली का तुम्हाला शीतल आणि मल्हारची केमिस्ट्री? आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रोमॅन्टिक भागामध्ये. तोपर्यंत बघत रहा Marathi Gunjan Voice. धन्यवाद.